आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या 8 लोकसभा मतदारसंघात दुपारी 1 वाजेपर्यंत सुमारे 32% मतदान. राज्यातल्या 204 उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होणार. मतदारांसाठी मतदान केंद्रांवर विविध सोयीसुविधा. अकोल्यात विविध व्यावसायिकांकडून मतदारांना सवलती. पाचव्या टप्प्यातल्या 13 मतदारसंघांमध्ये अर्ज भरायला आजपासून सुरुवात. आणि सर्व व्हीव्हीपॅट पावत्यांची मोजणी करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यातल्या 8 लोकसभा मतदारसंघात सध्या शांततेत मतदान सुरू आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत राज्यात 31.77% मतदान झालं होतं. सर्वाधिक सुमारे 34% मतदानाची नोंद परभणीत झाली. सर्वात कमी सुमारे 29% मतदानाची नोंद बुलढाण्यात झाली. नांदेडमध्ये 33%, वर्धा अकोल्यामध्ये सुमारे 32%, अमरावती आणि यवतमाळ वाशिममध्ये 31.5%, हिंगोलीत 30.5% मतदान झालं. अकोला, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ वाशिम, अमरावती, वर्धा आणि बुलडाणा या मतदारसंघांमध्ये मिळून 204 उमेदवार या टप्प्यात नशीब अजमावत आहेत. यातले सर्वाधिक 37 उमेदवार अमरावतीत असून सर्वात कमी 15 अकोल्यात आहेत. अमरावती, हिंगोली आणि परभणीत 30पेक्षा अधिक उमेदवार रिंगणात आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रत्येकी 3 बॅलेट युनिट, अकोल्यात 1 आणि उर्वरित मतदारसंघात प्रत्येकी 2 बॅलेट युनिट वापरात आहेत. परभणीत 20 ठिकाणी मतदान यंत्रात बिघाड झाल्यानं ते बदलण्यात आले. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील टाकळी तालुक्यातील मतदान केंद्रात मॉकपोल दरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात तांत्रिक समस्या उद्भवल्याने मतदान प्रक्रिया बाधित झाल्याचं वृत्त खाजगी वृत्तवाहिन्यांनी दिलं होतं. त्यावर जिल्हा निवडणूक प्रशासनानं तातडीनं कार्यवाही करत मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू केली. वर्धा अकोला मतदारसंघात मतदान यंत्रात बिघाड झाल्यानं मतदान प्रक्रिया थांबल्याचं वृत्त होतं. त्यावर जिल्हा प्रशासनानं तातडीनं कारवाई करत मतदान सुरळीत सुरू केलं. मतदानाच्या तयारीसाठी प्रशासनानं सर्वच मतदान केंद्रांवर जय्यत तयारी केली आहे. नांदेडमध्ये गुजराती हायस्कूलमधल्या महिला कर्मचाऱ्यांद्वारे संचालित मतदान केंद्रांवर फूल देऊन कर्मचाऱ्यांनी मतदारांचं स्वागत केलं. यवतमाळमध्ये एका मतदान केंद्रावर दिव्यांग बांधवांनी झाडाचं रोप देऊन मतदारांचं स्वागत केलं. हिंगोलीत दुपारनंतर उन्हाचं प्रमाण वाढत असल्यानं मतदारांनी सकाळीच मतदान केंद्राबाहेर रांगा लावल्या होत्या.
वाशिम जिल्ह्यात मतदारांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून मतदान केंद्राबाहेर सावली राहील अशी व्यवस्था प्रशासनानं केली आहे. जिल्ह्यातल्या चेतन सेवांकूरच्या दृष्टीबाधित दिव्यांग मतदारांनी ब्रेल चिठ्ठी आणि सहाय्यकांच्या मदतीनं आयुष्यात पहिल्यांदाच मतदान केलं. वाशिम नगरपालिकेच्या घंटागाडीनं मतदारांना मतदानासाठी बाहेर पडण्याचं आवाहन केलं. परभणीत मतदान केंद्रावर दिव्यांग व्यक्ती आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हीलचेअरची सुविधा आहे. अकोल्यात एका खानावळीनं मतदान केलेल्यांना 50% सूट देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. अकोल्यातच एका डॉक्टरने मतदान केलेल्यांना उष्माघात प्रतिबंधक औषधं मोफत देत आहेत. शहरातल्या एका सलूनमध्ये मतदान करणाऱ्यांना मोफत कटिंग करून दिली जात आहे. शिक्षणानिमित्त सिंगापूरमध्ये असणाऱ्या एका युवा मतदारानं आज अकोल्यात येऊन मतदान केलं. श्रोते हो, राज्यातल्या आजच्या मतदानाचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम मतदानाचा मागोवा आकाशवाणीच्या अस्मिता वाहिनीवर आज रात्री 8:15 पासून ऐकता येईल. श्रोते हो, लोकनिर्णय मतदान महाराष्ट्राचा या कार्यक्रमाच्या संध्याकाळी 7:15 वाजता कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा आढावा ऐकता येईल. हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, बुलढाण्यामध्ये अनेक वधूवरांनी लग्नगाठ बांधण्यापूर्वी मतदानाचा हक्क बजावला आणि इतरांनाही मतदानाचं आवाहन केलं. या टप्प्यात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, नांदेडमध्ये उमेदवार वसंत चव्हाण, प्रताप पाटील चिखलीकर, वर्ध्यातले उमेदवार रामदास तडस, अमर काळे, यवतमाळ वाशिममधले उमेदवार संजय देशमुख, अकोल्यातले उमेदवार अभय पाटील, अनुप धोत्रे आणि प्रकाश आंबेडकर, काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे, बुलढाण्यातले उमेदवार प्रतापराव जाधव, रविकांत तुपकर, खासदार हेमंत पाटील, हिंगोलीतले उमेदवार बाबूराव कदम, बी. डी. चव्हाण, नागेश पाटील आष्टीकर, अमरावतीतल्या उमेदवार नवनीत राणा, बळवंत वानखेडे आणि दिनेश बुब, अमित झनक, राजेश टोपे, बबनराव लोणीकर, संतोष बांगर, बच्चू कडू, पंकज भोयर, रवी राणा, यशोमती ठाकूर, मदन येरावार या आमदारांसह मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि अनेक मान्यवरांनी मतदानाचा हक्क बजावला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात उमेदवारी अर्जांची छाननी सुरू आहे. यामध्ये राज्यातल्या औरंगाबाद, जालना, बीडसह 11 मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघात एकूण 447 उमेदवारांचे 618 अर्ज दाखल झाले असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने दिली. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी अर्ज भरायला आजपासून सुरुवात झाली. या मतदारसंघात इच्छुकांना 3 मेपर्यंत अर्ज भरता येतील. यात राज्यातल्या 13 मतदारसंघांसह देशातल्या एकूण 49 मतदारसंघांचा समावेश आहे. त्यात मुंबईतले सर्व 6 मतदारसंघ, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, दिंडोरी आणि धुळे या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे.
ईशान्य मुंबईतले भाजपा उमेदवार मिहीर कोटेचा यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अर्ज भरला. निवडणूक आचारसंहिता भंग प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना क्लीन चिट मिळाली आहे. त्यांनी इंदापूरमध्ये आयोजित एका सभेत निधी वाटपाबाबत वक्तव्य केलं होतं. त्याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं तक्रार दाखल केली होती. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील महाविकास उमेदवार नामदेव किरसान यांच्या विरोधात बदनामीकारक मजकूर प्रकाशित केल्याबद्दल भाजपा नेते नामदेव उसेंडी आणि नितीन कोडवते यांच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. किरसान यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली होती. सर्व व्हीव्हीपॅट म्हणजे वोटर व्हेरीफायबल पेपर ऑडिट ट्रेलमधल्या पावत्यांची मोजणी करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळली. न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांच्या पीठानं हा निर्णय दिला. निवडणूक आयोगानं दिलेल्या स्पष्टीकरणाच्या आधारे न्यायालयानं आज हा निर्णय दिला. मतपत्रिकेद्वारे मतदान करणं, ईव्हीएम व्हीव्हीपॅटची संपूर्ण तपासणी, मतदारांना व्हीव्हीपॅट स्लिप देण्याबाबतच्या याचिका फेटाळण्यात आल्याचं न्यायमूर्ती खन्ना यांनी हा निकाल देताना सांगितलं. मात्र सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दोन निर्देश दिले. त्यानुसार ईव्हीएममध्ये चिन्ह लोड केल्यानंतर चिन्ह लोडिंग करणारं युनिट सीलबंद करावं, कंटेनरमध्ये सुरक्षित करावं, उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधीवर या सीलवर स्वाक्षरी करावी, तसंच निकाल जाहीर झाल्यानंतर किमान 45 दिवस ईव्हीएमसह सीलबंद कंटेनर स्टोअर रूममध्ये ठेवावेत, असे हे आदेश आहेत. अभिनेता सलमान खान यांच्या घरावर काही दिवसांपूर्वी गोळीबार करणाऱ्या हल्लेखोरांना बंदुका आणि इतर साहित्य पुरवणाऱ्या दोघांना पोलिसांनी काल पंजाबमध्ये अटक केली. गडचिरोली जिल्ह्यात एका रानटी हत्तीनं हिदूर गावात माजवलेल्या गोंधळात तीन महिला गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर चंद्रपूरच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राष्ट्रीय चाचणी संस्थेतर्फे घेण्यात आलेल्या जेईई मेन्समध्ये वाशिम जिल्ह्यातला नीलकृष्ण गजरे हा 300पैकी 300 गुण मिळवून देशात पहिला आला आहे. शेगावच्या बुरुंगले महाविद्यालयात शिकणारा नीलकृष्ण वाशिम जिल्ह्यातल्या बेलखेडमधला असून त्याचे वडील शेतकरी आहेत. मुंबई किनारी रस्ता आणि वांद्रे वरळी सेतू यांना जोडणाऱ्या गर्डरची आज पहाटे यशस्वीपणे स्थापना करण्यात आली. समुद्रातल्या भरती ओहोटीचा वापर करून गर्डरच्या मदतीने दोन सागरी मार्ग जोडण्याचा देशातला हा पहिलाच प्रयोग आहे. देशातल्या पूर्व आणि दक्षिण द्वीपकल्प प्रदेशात पुढले 4 दिवस तीव्र ते अतितीव्र स्वरूपाची उष्णतेची लाट राहील, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. बिहार, झारखंड, आंध्र प्रदेशच्या पूर्व भागात येत्या 30 एप्रिलपर्यंत तर पश्चिम उत्तर प्रदेश आणि कोकणात येत्या 29 एप्रिलपर्यंत उष्णतेची लाट राहील असा अंदाज आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या 8 लोकसभा मतदारसंघात दुपारी 1 वाजेपर्यंत सुमारे 32% मतदान. राज्यातल्या 204 उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होणार. मतदारांसाठी मतदान केंद्रावर विविध सोयीसुविधा. अकोल्यात विविध व्यावसायिकांकडून मतदारांना सवलती. पाचव्या टप्प्यातल्या 13 मतदारसंघांमध्ये अर्ज भरायला आजपासून सुरुवात. आणि सर्व व्हीव्हीपॅट पावत्यांची मोजणी करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.